नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. रामकृष्ण हरी. तरी आज आम्ही चाललो होतो गावी, कारण आज होता मतदान दिवस व रात्री होतं स्वरागिनी भजनी मंडळाचा सुरमधुर भजनाचा कार्यक्रम, जो की पोंबर्डी या गावी. भजनाचा आनंद घेतला व दुसऱ्या दिवशी होता संडे. गावी असल्याने सगळ्या मैत्रिणी जमल्या व फिरायला जाऊ अशी चर्चा सुरू झाली. पण आमचं ठरत नव्हतं नक्की कुठे जायचं, मांढरदेवी का वीरदर्शन. असं करत करत आम्ही काय तो निर्णय घेऊन वीरच्या देवाची यात्रा चालू आहे म्हटलं, आपण तिकडेच जाऊ. आम्ही निघालो. जाताना नातेवाईकांना भेटावं म्हटलं. टापरेवाडीच्या आमच्या सगळ्यांचे लाडके आप्पा, त्यांची गाठभेट घेतली, विचारपूस त्यांना भेटून आम्ही पोचलो वीर या गावी, जिथे भक्तीचा आणि रंगाचा एक वेगळा संगम पाहायला मिळतो. आज आपण आहोत दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वीरनगरीत. श्रीनाथ म्हस्कोबा आणि माता जोगेश्वरी यांच्या यात्रेचा आज मुख्य दिवस. चला तर मग अनुभवूया हा चांगभला उत्सव. वीरचे श्रीनाथ म्हस्कोबा म्हणजे साक्षात काळभैरवाचा अवतार. माघ शुद्ध पौर्णिमेला देवाचा विवाह सोहळा पार पडला आणि आज मंदिर परिसर गुलालाने न्हावून निघाला. इथली श्रद्धा इतकी मोठी आहे की महाराष्ट्रभरातून लाखो भाविक इथे दर्शनाला येतात. या देवाचं खूप मोठं वैशिष्ट्य म्हणजे भाकणूक आणि परंपरा. येणाऱ्या काळात पाऊस कसा असेल, पीक पाणी कसं असेल याची भाकी तिथे वर्तवली जाते. ग्रामीण भागातील शेतकरी आजही या भाकणुकीवर श्रद्धा ठेवतात. आणि जत्रा म्हटलं की खरेदी आलीच, जो तो खरेदी करत होता. तर मित्रांनो, असा होता या वीर यात्रेचा अनुभव. भक्ती, परंपरा आणि या रंगाची उधळण पाहून मन अगदी प्रसन्न झाले. श्रीनाथ म्हस्कोबाच्या नावानं चांगभलं म्हणून आम्ही परतलो घरच्या दिशेने. जाताना खूप भूक लागलेली. सर्वांनी जेवण करून गाडीत थोडीफार मज्जा मस्ती करत आम्ही आलो घरी. तर मग मित्रांनो, कसा वाटला माझा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. रामकृष्ण हरी.
नवरस मी उधळून या चरणी तुझ्या, मानून घे गोड तुझी रंग पूजा. जरी थकलो नच सुटला संग तुझा, शरण तुला नाही मनी भाव दुजा. अवघे तुझेच दान रे ईश्वरा, खेळ रोज नवा, गोड मानुनी घे रंग पूजा.